किती चांगली चांगली झाडं कसली मी मेहनतीने लावलेली सगळी, लांब जाऊन शेतातून लोकांना माती बिती आणायला लावून ती सगळी तुम्ही तोडली ती.
मला काय येड लागले तोडाला?
येड नाही लागली.
मग?
ही झाड तोडली तर कसली कोरफड लावली होती, त्याच्या नुसतं शेंडे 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 तोडले तर ही तर म्हणून तुटणार नाही तर.
अगं पूजा, ऐकून घेत जा जरा, ते वाऱ्याने तुटलेलं आहे ती.
हो.
ते शेंडे पुरी बिरीन ते बिदून तोडले असतील.
वा वा, ते तुला इथे येऊ तर येते का मी झाडं लावलीत म्हणून?
मग काय?
आणि हे तर कसलं केलंय सगळं चांगलं बांधून ठेवलं ते दोरी दोरी का वाऱ्याने सोडली काय?
तूच तोडली असेल ती दोरी बिरी मुद्दाम भांडण काढासाठी.
हुशार आले मुद्दाम भांडण करण्यासाठी मी माझ्या झाडाचं सत्यानाश करते.
मग काय तर.
कसली भारी माझी गप्प बसा.
भांडण कारण तुला.
तर हे वेलं तर सगळं हे सगळं खाली सोडलंय.
काय सोडले ते व्याला?
काय हे वेल इकडं चांगली वरी बांधली त्याला बी वरी.
राहू दे, येतील दुसऱ्यांदा झाडं तुझी, काय पळून जाणार आहे का?
म्हणजे तुम्हीच तोडली सगळी झाडं माझी.
हा हा हा, चांगलं म्हणलं तर वाईट. येड लागलंय आम्हाला तोडायला, तूच सांग हा.
तुम्हीच तोडलीत, तुम्हीच तोडलीत माझी झाडं, तुम्हीच तोडलीत. का तोडलीत सांगा?
कशाला तोडतोय मी? राहू दे बांध व डोक्याला ताप दे जाण परत म्हणा याव केलं आणि त्याव केलं. भांडण कारण फक्त कारण पाहिजे, बाकी काय नाही.
तुम्ही दिलंय तुम्ही. तुम्ही काढताय भांडणं. माझे झाडं मला जशाच तशी पाहिजे बांधून करून सगळं.
काय बांधून करून सोडून आहे का? वाऱ्यानं कशी लकटली आता बघितली का कशी झाली ती? असं वाऱ्यानं होते.
हं. वाऱ्याने झाले नाही ती, तुम्ही तोडले तर.
मी कशाला तोडतोय?
तिथं पाय दिलेला मला वन तुमच्याच पायाचा अंगठ्यात तुमच्याला दिसलाय.
हा, त्या कुंडीत माझा पाय बसते का?
बसतय.
उगच स्वराच्या उलट्या बॉम्ब आहेत आहे ना, तू तोडणार पण आमच्यावर मुद्दा नाव घेणार.
मी लावलेले एवढं मेहनती झाड मी तोडल का?
काय सांगावं भांडण करण्यासाठी तू कुठल्याही पातळीवर जाऊ शकते, आम्हाला कळून चुकलेलं आहे.
हुशार आहे लय. हा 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 हा, एवढं कळून चुकलेलं आहे करून तुम्हीच तोडली तर मला तुमचा अंगठ्याचा वन दिसला तर मला माहित आहे तुम्हीच तोडली, तुम्हीच तोडली, तुम्ही अंग पायाच्या अंगठ्याचा असं म्हणलेलं मी तुम्हाला.
आधी म्हणली पायाचा, आता म्हणते अंगठ्याचा. हा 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 हा, उगाच कालवा करा, जाऊ दे गपचूप बसलेलं बरं आपलं. उगाच भांडण करण्यात.
ती झाड माझ्या आहे तशी लावून द्यायची, कुंडी नवीन आणून द्यायची मला आणि कोरपडीची शेंडे लावले तोडलेले ते जोडून द्यायचे.
हा, जोडून दे. काय भांडायला कामच पाहिजे तुला, राहू दे गपचूप बसलेलं बरं आम्ही.
तोडताना कळत नाही हो.